आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
परेड तीनों तीन के कॉलम में दाहिने चलेगी, दाहिने मुड़। परेड बाएं से तेज चल।
नमस्कार, E D T V न्यूजमध्ये मी दिलीप पोहनेरकर आपलं सर्वांचं स्वागत करतो. हा असा कडक, कणखर आणि शिस्तबद्ध आवाज आपल्याला वर्षातून फक्त तीन वेळा ऐकायला आणि पाहायला मिळतो. एक पंधरा ऑगस्ट, दोन सव्वीस जानेवारी आणि तिसरा म्हणजे महाराष्ट्र पोलिसांचा वर्धापन दिन, ज्यालाच आपण पोलिसांचा रेझिंग डे असं पण म्हणतो. आज हा वर्धापन दिन कवायत मैदानावर उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी म्हणून पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य अशोक बनकर यांची उपस्थिती होती. पथसंचलनाचे नेतृत्व केले ते जालन्यात अवघ्या तीन दिवसांपूर्वी प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी म्हणून आलेल्या janhavi shekhar यांनी. तर पाहुयात पथसंचलन आणि ऐकूयात या दिवसाचं महत्त्व प्रमुख पाहुण्यांच्या मुखातून.
अगदी प्राचीन काळापासून भारतीय समाजव्यवस्थेत तिथली व्यवस्था मेंटेन ठेवण्यासाठी, ती कायम आणि अबाधित राखण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने, वेगवेगळ्या प्रकारे पोलीस दल अस्तित्वात होते. त्यानंतर इंग्रजांच्या काळामध्ये या पद्धतीमध्ये आमूलाग्र बदल घडून आले आणि त्यांनी त्यांची पाश्चात्य धर्तीवरची व्यवस्था आपल्याकडे प्रस्थापित करण्याचा एक प्रयत्न केला आणि त्याची पायाभरणी केली. अठराशे अठरा साली पेशवाई संपल्यानंतर अठराशे एकोणतीस साली प्रेसिडेन्सी ऍक्टचा लिगल ड्राफ्ट तयार करण्यात आला आणि त्यानंतर आपल्याला माहितच आहे की मेकाले भारतात आले, लॉर्ड मेकाले, त्यांनी अठराशे साठ साली I P C आणि सीआरपीसी लागू केल्यात. त्या अगदी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये बीएनएस आणि बीएनएसएस किंवा बीएसए या पद्धतीने त्यामध्ये परिवर्तन होईपर्यंत तीच पद्धत आपल्याकडे कायम होती. त्यानंतर अठराशे एकसष्ट साली संपूर्ण भारतासाठी एक संहिता असावी म्हणून इंडियन पोलीस ऍक्ट लागू केला गेला होता. आपल्या महाराष्ट्र पोलीसची किंवा मुंबई पोलीसची जर पार्श्वभूमी विचारात घेतली तर अठराशे चौसष्ट साली सगळ्यात अगोदर बॉम्बे प्रेसिडेन्सीसाठी पोलीस दलाची स्थापना करण्यात आली. तीच खऱ्या अर्थाने मुंबई पोलीसची सुरुवात होती. आशियातली सगळ्यात जुनी पोलिसिंग किंवा मेट्रो पोलिसिंग ज्या पद्धतीने त्याला म्हणता येईल तर ती बॉम्बे प्रेसिडेन्सी मध्ये त्यावेळेस सुरू करण्यात आली होती. त्यानंतर त्यात महत्वाचा टप्पा अठराशे सत्तावन्नचा होता की जिथं कंपनीचं सरकार जाऊन ब्रिटिश सरकारनं खऱ्या अर्थानं तिथं शासन करायला सुरुवात केली होती. तीच पद्धती पुढे एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत भारत भारत स्वतंत्र होईपर्यंत, परंतु तोपर्यंत पोलिसिंगचा जो उद्देश होता मुळात तो इथं रेग्युलेशन करणं हा होता, not to serve the people किंवा लोकांची सेवा करणं हा तोपर्यंत पोलिसिंगचा उद्देश खऱ्या अर्थाने नव्हता.
एक मे एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, आपण गुजरात पासून वेगळे झालो आणि दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट साली तत्कालीन भारताचे पंतप्रधान माननीय पंडितजी पंडित जवाहरलालजी नेहरू यांच्या हस्ते ज्यावेळेस महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज अर्पण करण्यात आला किंवा देण्यात आला, तेचपासून महाराष्ट्र पोलीस दलाची अधिकृत स्थापना गृहीत धरली जाते. आणि जसं आता सांगितलं गेलं की दोन हजार सोळा पासून ते महाराष्ट्र पोलीस दल स्थापना सप्ताह, रेझिंग डे वीक आपण त्याला म्हणतो, तर तो साजरा केला जातो. त्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. याचा उद्देश एकच आहे की लोकांच्या मनामध्ये पोलिसांप्रती प्रीतीची भावना निर्माण व्हावी आणि त्यांच्यातलं जे अंतर आहे, आपलं पोलीस दलाचं लोकांसोबतचं जे कनेक्शन आहे किंवा कम्युनिटी पोलिसिंगचे जे प्रयोग आहेत तर ते चांगल्या पद्धतीने व्हावेत, लोकांचं ओरिएंटेशन पोलिसांप्रती वाढावं, या उद्देशाने हा सदरचा सप्ताह सुरू करण्यात आला. या कालावधीत आपण वेगवेगळे कार्यक्रम साजरे करत असतो. मित्रांनो, पोलीस दलाची काही वैशिष्ट्ये आहेत कायद्याची, आपल्या मी त्याला चार क म्हणतो. एक कायदा, दोन आपलं कर्तव्य, तीन आपलं कौशल्य आणि चार लोकांप्रतीची आपली करुणा. हे चार क आपल्याला सोबत घेऊन चालायचं आहे. आगामी कालावधीत आपल्या समोर बरीच प्रचंड आव्हानं आहेत. त्यामध्ये cyber crime, economic frauds, social media monitoring, law and ऑर्डरची परिस्थिती, या सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन त्यासोबतच आपल्याला आपलं वैयक्तिक आयुष्य, आपलं व्यावसायिक आयुष्य म्हणजे पर्सनल लाईफ, प्रोफेशनल लाईफ आणि मेंटल हेल्थ या सगळ्या गोष्टीवरती सुद्धा तेवढाच जोर द्यायचा आहे, तेवढाच भर द्यायचा आहे.
आजचा दिवस महाराष्ट्र पोलिसासाठी एक अभिमानाचा दिवस आहे, कारण आजच्या दिवशी पासष्ट वर्ष अगोदर देशाचे पहिले पंतप्रधान श्री जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीसला त्याचा ध्वज देऊन खऱ्या अर्थाने आज जो आपण बघतो ती महाराष्ट्र पोलीसची स्थापना झाली. ती काही शून्यामधून नाही झालेली होती. अगोदर त्याच्या अगोदर बॉम्बे प्रेसिडेन्सी म्हणून त्याला ओळखायचे, त्याच्या अगोदर वेगवेगळे नाम होते. पण आज जो आपण आधुनिक त्याचा स्वरूप बघतो तो दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट रोजी स्थापित झालेला होता आणि त्याच्याच स्मृती निमित्ताने दरवर्षी हा एक आठवडा दोन ते आठ असा सेलिब्रेट केला जातो. या वर्षी त्यामध्ये एक सुसज्ज परेड त्याच्यामध्ये आयोजित केलेली आहे. अतिशय सुंदर परेड आपण सर्वांनी पाहिलेली आहे. त्यासाठी परेड कमांडर janhavi shekhar आणि सर्व अधिकारी कर्मचारी त्याच्या एकदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून कौतुक केला पाहिजे.